नीट पेपर घोटाळा आणि पेपर फुटी विरोधामध्ये युवक काँग्रेस आणि PTA, CCTF या संघटनांच्या वतीनं नांदेडमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. नांदेड शहरातील भाग्यनगर ते ITI पर्यंत हा एल्गार मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये युवक काँग्रेस नांदेड, PTA, CCTF Nanded आदी विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. या एल्गार मोर्चामध्ये नीट परीक्षेची तयारी करणारे हजारो विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. नीट परीक्षा रद्द करण्यात यावी आणि पुन्हा नीटची परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे पाटील यांनी यावेळी केली आहे.
माझं नाव सेजल भालेराव, मी RCC मध्ये आहे. माझं म्हणणं असं आहे की आम्ही यावर्षी नीटची एक्झाम दिली तर त्यामध्ये असे जर घोटाळे होत असतील तर आम्ही अभ्यास करून काय फायदा आहे? मग तर सगळ्यांनी जे जे पॉलिटिक्समध्ये आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर सीट विकतच घेतील. तर मग आम्ही वर्षभर अभ्यास का करायचा? दोन दोन वर्ष का घालायचे? आमच्या पॅरेंट्सचे एवढे पैसे आम्ही लावायलो, एवढे आमचे टीचर एवढे मेहनत घ्यायले, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस अभ्यास करायलो आणि जर कुणी येऊन एका रात्रात जर पेपर घेऊन जात असेल, 30-30 लाख रुपये भरत असेल, तर मग आमचा अभ्यास करण्याचा फायदाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक्झाम परत घ्या. माझं म्हणणं असं आहे की एक्झाम परत घेतली पाहिजे आणि याच्यात कुठलीही निष्काळजीपणा नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही सेंटरवर तुम्ही असं म्हणाले की टाइम लेट गेला, तर मग ते तुम्ही तुमचं मॅनेजमेंट बरोबर करायला पाहिजे ना, की तुम्ही अगोदर बरोबर टाइम द्यायला पाहिजे, बरोबर पेपरवर घेतला पाहिजे, दिला पाहिजे. तर मग त्याच्यात आमची काही चूक नाही, तर मग आम्हाला का अन्याय, आमचा का अन्याय होते? तुम्ही तुमची संस्था चेंज करा. जर तुम्हाला बरोबर सांभाळणं होत नसेल, तुमचं मॅनेजमेंट बरोबर होत नसेल, तर तुम्ही तुमची एक्झाम दुसऱ्या याला कंडक्ट करायला, दुसऱ्या एजन्सीला, आणि आम्हाला आमचा न्याय भेटला पाहिजे आणि आमच्या न्यायासाठी आम्ही लढणार शेवट.